स्वातंत्र्य दिनी बुलढाणा जिल्ह्याला लागले गालबोट. स्वातंत्र्य दिवशी शेतकऱ्याकडून जिगाव प्रकल्पाच्या मोबदल्यासाठी करण्यात आले होते आंदोलन. शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतकरी विनोद पवार यांनी पूर्णा नदीत घेतली जलसमाधी. तब्बल 44 तासानंतर 14 किलोमीटरवर या आंदोलकाचा सापडला मृतदेह. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार स्वातंत्र्य दिनाला जिल्ह्यात गालबोट लागले असून जिगाव प्रकल्पामध्ये गेलेल्या शेतीचा मोबदला मिळवण्यासाठी 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये एका शेतकऱ्याने जलसमाधी घेऊन आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना जिगाव प्रकल्प येथे उघडीस आली आहे. जिगाव प्रकल्पाचे काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. जिगाव प्रकल्पामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या शेती धरणात गेलेल्या असून अद्यापपर्यंत अनेक शेतकऱ्यांना त्याचा मोबदला शासनाकडून मिळालेला नाही. जिगाव प्रकल्पग्रस्त गाव आडोळ या गावच्या गावकऱ्यांनी रस्त्याच्या मागणीसाठी खूप दिवसापासून आंदोलन सुरू केले असताना शासन प्रशासनाने कुठल्याच प्रकारची दखल न घेतल्यामुळे जलसमाधी आंदोलनाचा इशारा या अगोदरच निवेदनाद्वारे 15 ऑगस्ट म्हणजे तथाकथित स्वातंत्र्याच्या दिवशी ग्रामस्थांनी दिला होता. दरम्यान जिगाव प्रकल्पामध्ये गेलेल्या शेतीचा मोबदला मिळावा यासाठी जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड येथील शेतकऱ्यांनी जिगाव प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आडोळ गावाजवळ पूर्णा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन सुरू केले होते. दरम्यान आंदोलनामध्ये गौलखेड येथील चळवळीत काम करणारे शेतकरी विनोद पवार यांनीही सहभाग घेतला होता. शासनाचा निषेध व्यक्त करत एवढंच नव्हे तर त्यांनी सर्वांसमक्ष धावत्या प्रवाहाच्या पाण्यात उडी मारली. त्यांना पोहता येत नसल्याने ते वाहत्या प्रवाहात दिसेनासे झाले. त्या ठिकाणी शासन प्रशासनातील कर्मचारी तसेच अधिकारी ही घटना डोळ्यासमोर बघत होते. घटनास्थळी शेकडो लोक व शासकीय कर्मचारी असताना सुद्धा असा प्रकार घडला. हे का झाले, याला जबाबदार कोण? त्या ठिकाणी जलसमाधी आंदोलनाची पूर्वकल्पना ठाणेदार, तहसीलदार तसेच जिल्हाधिकारी यांना माहिती असताना सुद्धा आंदोलनस्थळी रेस्क्यू टीम नाही, कोणत्याच प्रकारची आंदोलकांना सुरक्षा नाही. एखाद्या आंदोलकाने जर टोकाची भूमिका घेतली तर त्याचा जीव वाचवण्यासाठी कुठलीही प्रकारची शासनाची व्यवस्था नाही. इतके सर्व माहिती असताना देखील आंदोलनस्थळी असणारं पोलीस प्रशासन आंदोलनकर्त्यांना पाण्यात जाऊ देतं तरी कसं, हा लोकप्रश्न. यावरून एकच सिद्ध होतं इथल्या शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे, बेजबाबदारपणामुळे व त्यांच्या नीचकामी कर्तव्यामुळे आंदोलक विनोद पवार याचा बळी गेला. नंतर प्रशासनाची तारांबळ उडून नदीपात्रात बेपत्ता झालेल्या आंदोलकाचा शोध सुरू झाला. तब्बल 44 तासांनी आंदोलन स्थळापासून 14 किलोमीटर अंतरावर धुपेश्वर जवळच्या पूर्णा नदीपात्राच्या गाळात फसलेला या आंदोलकाचा मृतदेह आढळून आला. पुनर्वसित गावातील रस्त्यासंदर्भात तसेच जमिनीचा मोबदला मिळवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ आणि शासनाचे शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी विनोद पवार यांनी स्वतःचे बलिदान दिल्याचे यावेळी बोलल्या जात आहे.
जर या आंदोलनाला यशस्वीरित्या पार करण्याचं काम केलं नाही साथियो, हा रस्ता जर या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम केलं नाही साथियो, मला पोहता येत नाही, मला पोहणं बिलकुलच येत नाही, पण या ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करण्यासाठी, या ग्रामस्थांच्या मागण्या हे यंत्रणा पूर्ण करत नाही, म्हणून साथियो आम्हाला हा पवित्रा या ठिकाणी घ्यावा लागला. आम्ही वारंवार चर्चा यांच्यासोबत करत आहोत, निरंतर चर्चा यांच्यासोबत करत आहोत. चर्चेचं समाधान करण्याचं काम यांच्याकडे जर नसेल साथियो, तर आमच्याकडे मरणाशिवाय आता उपाय नाही. भारताच्या या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आज आम्ही 79व्या या भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. सरकारी साहेब, तुम्ही येऊ नाही, मी आतमध्ये कुठून जाईल? येऊ नाही, येऊ नाही, मला पोहता येत नाही. मी सांगत आहे, मला पोहता येत नाही. कोणी हे कोणी यायचं नाही. आमच्या तुम्हाला भावना आहे, आमच्या तुम्हाला बोलणं सुद्धा आहे. या हक्काच्या लढाईमध्ये नाही कुणाच्या बापाचा.
पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित असताना ही घटना घडली. काय म्हणाल याला? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा.
आम्हाला फक्त आता एवढीच इच्छा दिसत आहे की आम्ही मेलो पाहिजे, एवढंच दिसत आहे.
अरे कुदला हा, कुदला हो. पवार साहेब, जाऊ द्या.